बाहुटे येथे बिबट्याने दहा शेळ्यांचा मारला फडशा, तर सात बकऱ्या गंभीर जखमी, गावात घबराटीचे वातावरण. पारोळा तालुक्यातील बाहुटे येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये सतरा लहान मोठ्या बकऱ्या बांधलेल्या होत्या. रात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत बिबट्याने दहा बकऱ्यांचे लचके तोडले. ही घटना दिनांक सात रोजी रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास घडली. भूषण भागवत पाटील यांनी रात्री नेहमीप्रमाणे पत्र्यांच्या शेडमध्ये सतरा बकऱ्यांना चारा पाणी करून बांधून ठेवले होते. दिनांक सात रोजी रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास बिबट्या किंवा तडसने बकऱ्यांवर हल्ला केला व त्या बकऱ्यांचे लचके तोडले. या घटनेत दहा बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर सात बकऱ्या गंभीर जखमी झाल्या. या घटनेची माहिती रात्री दीड वाजता शेडच्या काही अंतरावर राहणाऱ्या इस्माने गावात भ्रमणध्वनीद्वारे झालेल्या घटनेबाबत माहिती दिल्यानंतर ग्रामस्थांनी लाठ्या काठ्या बॅटरी घेऊन घटनास्थळी दाखल झाले. मात्र बिबट्या तेथून धूम ठोकली होती. या घटनेने बाहुटे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.